ठाकरे बंधू प्रत्येक ठिकाणी एकत्र. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर दादरमध्ये ठाकरे बंधूंचे फोटो असलेले कंदील. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष rajthackeray या दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये गेल्या वीस वर्षांपासून दुरावा होता. मात्र devendrafadnavis यांच्या नेतृत्वातील सरकारने राज्यात काही महिन्यांपूर्वी हिंदी विषय शालेय अभ्यासक्रमात सक्तीचा करण्याचा निर्णय घेतल्यानंतर ठाकरे बंधू एकत्र आले. त्यानंतर ते दोघेही वारंवार एकत्र येताना दिसत आहेत. अशातच दिवाळी सण जवळ आला असल्याने दादर परिसरात लागलेल्या कंदिलांवर बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, rajthackeray, अमित ठाकरे यांचे एकत्र फोटो लागल्याचं पाहायला मिळत आहे. devendrafadnavis यांच्या नेतृत्वातील सरकारने राज्यात हिंदी विषय शालेय अभ्यासक्रमात सक्तीचा करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र हिंदी विषय सक्तीच्या निर्णयाला विरोधकांनी जोरदार विरोध केला. उद्धव ठाकरे आणि rajthackeray एकत्र आंदोलन करणार होते. मात्र त्याआधीच devendrafadnavis यांनी हिंदी विषय सक्तीचा जी आर रद्द केला. जी आर रद्द झाल्यानंतर rajthackeray आणि उद्धव ठाकरे तब्बल वीस वर्षानंतर वरळी डोम येथे पाच जुलै रोजी पहिल्यांदा भेटले. त्यानंतर दोन्ही ठाकरे बंधूंनी युती करावी अशी मागणी राज्यातील जनतेने केली. उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने rajthackeray सत्तावीस जुलै रोजी मातोश्रीवर गेले. त्यानंतर महिनाभराने पुन्हा एकदा ठाकरे बंधू एकत्र आले. या निमित्त होते rajthackeray यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी झालेल्या गणपती बाप्पाचे. उद्धव ठाकरे हे सहकुटुंब सह rajthackeray यांच्या घरी गेले. तिथे त्यांनी एकत्र स्नेहभोजन केले. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी दहा सप्टेंबर रोजी अचानक शिवतीर्थावर जात rajthackeray यांची भेट घेतली. दोन्ही ठाकरे बंधूंची पाचवी भेट संजय राऊत यांच्या नातवाच्या नामकरण सोहळ्यानिमित्त झाली. त्यानंतर ते दोघे मातोश्रीवर गेले. या सर्व भेटी वैयक्तिक असल्या तरी आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येताना दिसत आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.